Paravati pandurangkule नातोंडा माझे कुटुंब वाढवला. कुटुंबात गावाला होतो तेव्हा संसार करीत होतो. नऊ नातोंडा, नऊ मुळे नातू नाती, नऊ नाती ने नऊ नातोंडा माझी आहे. तर मैया अजून रावला. आता मुंबईला एक गमावला, दोन नंबर दोघं आहे. पोरा मला चांगले. माझे पोरा शहराला वजरटे शहराला शहराला कमावलं. नवरा माझा गाव तर एक पोराचा लग्न होता लास्टच्या शैलेशचा, तो अकरा महिन्यात लग्न करून टाकलं. दिवस झाला. दोन पोरा झाले, दोन पोरा सगळे मुंबई आल्या. मंदारला दोन नंबर गामावर बँकत होता तो, बँकत गमावला. जावयाने विचार केला की मेलं पण लाडूचा जेवण तो आता बड्डे करू. बड्डे केलं माझा.
तीन लेक आहे, तीन लेकी आहे. त्याचे नातू नऊ नातू, नऊ नाती, पोरांच्या पोरां न सोयरे आहे, जावई त्या लेकींचं जावई, नऊ नातींचं जावई आलं सगळं. बड्डे बड्डे केलं माझा मना बरा वाटला. बड्डे केलं, बड्डेला गाडीत माझ्या लेकाची गाडी, नातवाची गाडी, सगळ्या माझी माया आहे कुटुंबावर. माझा कुटुंब कुठं नाही हलणार. ती दोन पोरगं आणि माझा लेक धाकटा, त्याला दोन पोरं आहेत. त्यावर लक्ष ठेवा. माझा तर नातू आहे पिक्चर. सुखी राखा सगळ्यांनी, सुखी राहा.
असे अनेक किस्से आहेत जे आमच्या आयुष्यात आजीने घडवलेत. आजीचे अने असे अनेक क्षण आहेत ते कधीच विसरू शकत नाही. अनेक किस्से आहेत ते कधीच विसरू शकत नाही. अशा गोड आजीला, गोड आईला काय म्हणावं हेच कळत नाही. वय वर्ष शंभर उलटून गे जाऊनही अजूनही व्यवस्थित आहे. म्हणजे सकाळी पहाटे लवकर पाच वाजता उठणे, रात्री लवकर झोपणे. त्याचबरोबर कसं आहे ना, <clears throat> आता एकटी गावी राहणं खूप कठीण आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे मिळून मुंबईला घेऊन आलो आहे. स गेल्या वर्षी बड्डे सेलिब्रेट केला, मग सगळा परिवार भेटला, सगळे नाते भेटले, सुना भेटले, नातवंड भेटले.
कसा डागडा संसार माझा एक नांगरा संसार. मी लहानपणी लग्न झाला पासनं सासऱ्या राहायला, नाही तर मुंबईला गोल मुंबई फिरून दाखवेन तुम्हाला. पहा आता तणक पाय नाही राहिला. सातवे गलीत राहिला, नानाची मोठी झाला, कुंभारवाड्यात राहिला, भास्कर गलीत राहिला, खतर गलीत राहिला, सातवे गलीत राहिला. सातवे गलीत आजीशी गेला. माझी आई मेली, आजीशी गेला. आजीन म्हणा मोठी केला. आजीन म्हणा करून शहराला लावलं, गावात दिलं, इंदा गाव.
आजीची पार्श्वभूमी सांगायची झाली तर थोडक्यात सांगणं खूप कठीण आहे, म्हणजे मोठी पार्श्वभूमी आहे. <clears throat> मुळात तिचा जन्म झाला विरसईमध्ये आणि विरसईमधून मग आजी आ, आपल्या येळणे गावात राहायची. येळणे गाव हे दापोली तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्या दापोली तालुक्यामध्ये येळणे हे गाव आहे. येळणे या गावात मग आजी आजी म्हणजे हे आता मुंबई शब्द, पण आमच्या जर कोकणात भाषा बोलायला गेली तर आम्ही आजीला आय म्हणतो. आय ही मग येळण्या जाधवांकडे राहायची आणि जाधवांकडे राहिल्यानंतर मग तिचं कालांतराने आमच्या आजोबा म्हणजे बाबा पांडुरंग कुळे यांच्यासोबत लग्न झालं आणि नंतर पार्वती पांडुरंग कुळे असं नाव झालं. आणि नंतर मग तिने आपापल्या संसाराला सुरुवात केली हळूहळू. मग कालांतराने आपल्या संसाराची जशी गाडी चालू होती तशी गाडी चालू झाली हळूहळू. मग कालांतराने मग कामं करायला लागली, शेतीची कामं, अशी हळूहळू सगळी कामं करायला लागली. मग मध्येच बाबा आजारी पडले आणि आजारी पडल्यानंतर त्याचं काही दिवसांनी निधन झालं. त्याच्यानंतर कसं आहे, घरातला मुख्य मुख्य जो घराचा आपण म्हणू शकतो वासा हा डग पडल्यानंतर मग घर सांभाळणार कोण? तर मग जबाबदारी आली ती आमच्या आईवरती आणि आईने ती मुख्य जबाबदारी अगदी चोखपणे बजावली. <clears throat> म्हणजे तीन नात तीन लेकी, तीन लेकांना व्यवस्थित त्यांचं करिअर करून त्यांना कामाला लावले, त्यांचं लग्न करून दिलं आणि ती गावी राहत होती. बाबा पण त्या काळामध्ये निघून गेल्यानंतर मग संपूर्ण ती कामाचा भार तिच्यावरती आला. मग तिने हळूहळू शेती करायला चालू केली. शेतीमध्ये नांगर धरणे, शेतीची कामं करणे, त्याचबरोबर गावी आपण जेव्हा शेतीच्या अगोदर आपण पातेरी मशागत करतो शेतीला, ते पाळापाचोळा, नांगर धरणे, इवन ती स्वतः झाडावरती पण चढायची, आंबे म्हणा काजू म्हणा ती चढायची. आणि त्याचबरोबर त्यावेळेला चढलेली असताना काही वेळा ती झाडावरून पडली आहे, म्हणजे ती पाहू शकतो आपण धाडशी किती आहे ती. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू तिच्यावरती जबाबदारी वाढत गेली, आपला संसार थाटला, ते मुलांना व्यवस्थित कामाला लागली. हो, वयाच्या हिशोबाने थोडं थोडं वयस्कर होत गेली. त्याचबरोबर तिच्या आयुष्यामध्ये खूप मोठे इन्सिडन्स बिंप पडला होता, त्याच्यामध्ये पण बचावली. म्हणजे एक एक संकटातून ती बाहेर निघत गेली आणि ती वयाच्या हिशोबाने थोडी थोडी खचत खचत जाऊ लागली. पण बाबांचा मात्र आशीर्वाद तिच्यावरती होता. जसे जसे मोठे आम आम्हीही माझं मुळात माझं सातवीपर्यंत शिक्षण गावी झालं, त्याच्यामुळे मी आजीच्या सानिध्यात खूप वाढलो आहे. म्हणजे तिचे अनेक किस्से तिने सांगितले आता. हे गावी राहत होती, गावी राहताना मग वयाच्या हिशोबाने कधी पडायची, कधी दुखापत व्हायची, तिला व्हायचं नाही, मग ती जाऊन येऊन जाऊन येऊन व्हायची राहायची. पण आत्ता आता सध्या ती मुंबईलाच राहते, कारण की वयाच्या हिशोबाने तिला झेपत नाही, त्याच्यामुळे आम्ही मुंबईलाच ठेवले बोरिवलीमध्ये आमच्या घरामध्ये. तिने सगळ्यांची लग्न पाहिलेत, नातू नातींची, लेका लेकींची सगळ्यांची लग्न पाहिलेत आणि छान आनंदाचे क्षण तिने घालवलेत. बरेचसे शब्द अपुरे पडतील तिच्यासाठी बोलायला. मंडळी, अशी आमच्या गोड आजीला खूप खूप काय बोलू, प्रणाम, नमस्कार. आणि अशी आजी सगळ्यांना मिळो असंच मंडळी मी सांगतो आणि आमच्या आजीला नमस्कार करतो. आणि हा ब्लॉग आपला इकडे संपवतो. गोड आजीचा ब्लॉग आपल्या इकडे संपतो. प्रत्येकाने आपल्या आजीवरती प्रेम करा. आजी ही खूप प्रेमळ असते, मायाळू असते. कारण की कसं आहे माहिती आहे, ही नातं ना खूप खूप म्हणजे खूप एक वेगळंच असतं. कसे जिथपर्यंत आहे तिथपर्यंत काळजी घ्या, गेल्यानंतर काय मग काय आपल्याला आजी अनुभवता येणार नाही आहे ना. त्याच्यामुळे आहे तिथपर्यंत खूप प्रेम करा, भरभरून प्रेम द्या, तिच्यासोबत एन्जॉय करा, मस्ती करा, मजा करा, आनंदाचे क्षण तिच्यासोबत जेवढं होईल तेवढं घालवा. भविष्यामध्ये आपल्याला आजी अशी गोड आजी भेटणं खूप कठीण आहे. तर मंडळी इथेच थांबूयात.